आज गुरुपौर्णिमेनिमित्त पंचीकरण या ग्रंथामध्ये सद्गुरूला शरण जाण्याविषयी श्रीराम गुरु सांगतात. मनुष्य देहात आलेल्या जीवानं सद्गुरूला शरण जावं आणि काय विचारावं? आत्मज्ञानासंबंधित प्रश्न विचारावेत. जन्म मरण केम टळेसे महारे. त्यावेळेस सद्गुरू उत्तर देतात, हूँ कोण छू एवो विचार करे तेवारे. आता सद्गुरूचे दोन विशेषण सांगितले, श्रोत्रिय आणि ब्रह्मनिष्ठ अशा आणि दयाळू अशा असलेल्या सद्गुरूला या शिष्यानं शरणागती पत्करली. तर सद्गुरू नाथ भागवतामध्ये सांगतात, श्री गुरु वाचुनी होय ज्ञान, हे कालत्रयीन घडे पूर्ण, आत्मज्ञाना वाचून सुटका, सुटका नव्हे कल्पांती. आत्मज्ञाना वाचून या चक्रातून सुटका नाही आणि श्रीगुरु वाचून ज्ञान होईन हे कालत्रयी शक्य नाही. म्हणून सद्गुरू वाचून सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. का? गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अथी जैसी. कारण गुरु पौर्णिमा या शब्दात विग्रह करा, गुरु अधिक पूर्ण बरोबर मा. म्हणजे जीवनामध्ये पहिला गुरु कोण असेल तर आई पूर्ण रूपानं गुरु आहे. आणि ज्यावेळेस तो जीव परमार्थामध्ये येतो त्यावेळेस गुरु अधिक पूर्ण बरोबर मा, गुरुच आई होत असतो. म्हणून गुरु माझी माता, गुरु माझा पिता. कारण गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. ब्रह्मा विष्णू महेश हे गुरु आहेत, पण हे परोक्ष गुरु आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवै नमः. कारण गुरु साक्षात परब्रह्म आहेत, अपरोक्ष आहेत. का? कारण त्यांच्या वाणीतून तुम्ही अपरोक्ष ब्रह्म आहेत असं सिद्ध होतं. म्हणून निज शिष्याची मरण चिंता स्वयं जो निवारी वस्तुतः, स्वतः जे शिष्याच्या जन्म मृत्यूची चिंता आणि त्या चिंतेचं निवारण करतात तोची सद्गुरु तत्वता. येर मंत्र तंत्र उपदेशिती. नाथ महाराजांचं परखड बोलणे, शांती ब्रह्म एकनाथ महाराज. बाकीचे मंत्र तंत्र देणारे गुरु भरपूर आहेत. बाई म्या 1.25 रुपया दिला आणि गुरु केला. मंत्रतंत्र उपदेशिती ऐसे गुरु असती घरोघरी आई ती रेडीमेड.
पण जे शिष्या ते सद्वस्तू ते मिळविती, तया ते श्रीकृष्ण सद्गुरु मानिती. श्रीकृष्ण परमात्मा कोणाला गुरु मानतात? जे शिष्याला सद्वस्तू मिळवून देतात, म्हणजे तो सत्य परमात्मा आहे असं लक्षात आणून देतात ते सद्गुरू. सत्य वस्तूची ओळख करून देतात ते सद्गुरू. म्हणून गुरु तेथे ज्ञान. गुरु म्हटलं की तिथं ज्ञान आहे. कोणतं? आत्मा अनात्मा विवेक रूप ज्ञान आहे. ज्ञानी आत्मदर्शन, त्यांच्या ठिकाणी ज्ञान आहे, याचा आम्हाला काय उपयोग? त्या ज्ञानानं तुम्हाला तुमचं आत्मरूपानं दर्शन घडतं. ज्ञानी आत्मदर्शन, दर्शनी समाधान अति जैसी, आणि त्या दर्शनातून तुम्हाला समाधान लाभतं. जे प्रत्येकाला इच्छा आहे समाधान पाहिजे, तर ते समाधान मिळत असतं. म्हणून आई पहिला गुरु आहे, कारण रडणाऱ्या बाळाला पाळण्यामध्ये ब्रह्मज्ञानाचा उपदेश करते मदालसा माता. कुसलियाने घर सुदृढ पै केले, निर्गमून विचारिता तिने सुख मानिले. म्हणजे त्यानं रस्ताच ठेवला नाही त्या घराला आणि त्याच्यातच त्यानं काय केलं? सुख मान. म्हणून त्याच्या मृत्यूला कारणीभूत कोण आहे? तोच आहे. कोसलियाने घर सुदृढ पै केले, निर्गमून विचारिता त्याने सुख मानिले. त्याचे असे कसे कर्म जोडले की त्यानं सगळे दार बंद केले. तसं एरवी कोशी कीटकाची आपरी, जो आपण पया आपण वैरी, आत्मबुद्धी शरीरी चारुस्थळी. त्यानं काय केलं? देहाला मी समजून बसला आणि सगळे लक्ष 84चे दार उघडून टाकले आणि आत्मसुखाचे दार बंद केले. म्हणून.